नाश्त्याला भावांनो मी काहीतरी स्पेशल बनवणार होतो, त्यामुळे दोन डब्बू घेतलेत, दोन कांदे घेतलेत, लाल लाल झालेला मस्तपैकी असा टोमॅटो घेतला, लिंबूचे कट केलेत आणि कांदा टोमॅटो असं मस्तपैकी लावून कनी ताट सजवून घेतलं बघा. गॅस जे पेटवला त्याच्यावर जे तवा जे ठेवला आणि कनी घरात कनी बटर शिल्लक होतं, त्यामुळे तेलाचा काय वापर केला नाही, बटर जे त्याच्यात टाकलं आणि मस्तपैकी कनी कांदा टोमॅटो आणि कनी डब्बू टाकून कनी व्यवस्थित असं कनी फ्राय करून घेतलं बघा. त्याच्यानंतर कनी मसाला टाकायची वेळ आली, तर भावांनो मसाल्यात मी काय काय वापरलं तर गरम मसाला वापरला, पावभाजी मसाला वापरला, जराशी हळद आणि बुक्का वापरला. मग आपल्याला चव तर लागलाच पाहिजे, त्यामुळे कनी मीठ जरासं असं मस्तपैकी टाकून घेतलं. तर मी बनवालतो भावांनो कनी पावाचा मसाला बनवालतो, तर आपल्याला काय बनवायचं होतं आज मसाले पाव. मग मसाला असा मस्तपैकी भावांनो तयार झालेला, वास मस्तपैकी आलता, जबरदस्त आलता. पाव कट केलं आणि कनी मसाल्यात असं व्यवस्थित ठेवलं बघा. आणि भावांनो कनी त्याचा कनी जबरदस्त असा मसाला लागला कनी, असा वास कनी जबरदस्त आलता आणि लय जबरदस्त कनी तोंडाला पाणी सुटलेलं बघा. मग मस्तपैकी असं कनी वरती कनी उलटं पालटं करून कनी भाजून व्यवस्थित घ्यायचं आणि त्याच्यानंतर कनी वरनं असा कांदा बिंदा टाकला, कोथिंबीर टाकली आणि लिंबू जे पिळला कनी भावांनो टेस्ट कनी एक नंबर लागत्या. मग असं सगळं कनी पुढ्यात घेतलं कनी भावांनो कनी खायला चालूच केलं बघा मी, सुट्टीच नाही.